सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलोय नागज या गावामध्ये. नागज या गावामध्ये अत्यंत अटीतटीची निवडणूक होताना दिसून येत आहे. आत्ता सायंकाळचे 5 वाजलेले आहेत. या वेळेला मतदार राजाने मतदार केंद्रावर प्रचंड मोठी गर्दी केलेली आहे. मतदान करण्यासाठी रांगा लागलेल्या आहेत. या मतदान केंद्रावर सायंकाळी 5 वाजेपर्यंत 62% मतदान झालेले आहे. ही गर्दी पाहता साधारणपणे अंदाजे 75 ते 80% मतदान नागज या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून माजी खासदार संजय काका पाटील विरुद्ध रोहितदादा पाटील अशी निवडणूक होताना आपल्याला दिसून येत आहे. या मतदान केंद्रावर प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी आपला नेता निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहे. प्रत्येक मतदाराला घरातून आणण्यासाठी व मतदान केंद्रावर पोच करून मतदान करून घेण्यासाठी कार्यकर्ते व पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. केके नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, नागज.